हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आज आहे ना तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर कोणती रेसिपी ते आहे, कधी कधी काय होतं आपल्याकडे स्वयंपाकाचं काय ऑप्शन नसतात आणि काय स्वयंपाक करायचं काय करायचं, आणि आता थंडीचे पण दिवस आहे, तर छान हेल्दी आणि वेगळा असा पदार्थ खाऊ खाऊ वाटतो आपल्याला. तर मी असाच एक पदार्थ बनवणार आहे, अगदी झटपट होणारा आणि मुलांना आवडणारा, मुलांसोबत सर्वांनाच आवडणारा. आपण जेवणामध्ये पण खाऊ शकतो तो पदार्थ. अगदी आता आपल्याला आता झटपट करायचंय आणि हलका फुलका पदार्थ पाहिजे पण हेल्दी पाहिजे. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्याला कडधान्य किती हेल्दी असतात, किती आपल्याला त्याचा म्हणजे फायदा होतो आपल्या शरीरासाठी. तर त्याच्या त्याच्यापासून आपल्याला भरपूर काही गोष्टी मिळतात, जे घटक मिळायला पाहिजे आपल्या शरीराला ते मिळतात. तर हिरवे मूग, हिरवे मूग तर इतके पौष्टिक आहे ना खाण्यासाठी, तर खूप छान. तर त्याच हिरव्या मुगाचं मी चिला बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मस्त छान छान खूप कमी साहित्य लागतं आणि साहित्य कमी लागतंच लागतं, पण खायला एकच नंबर, एकदम गरमागरम तुम्ही जर सर्व करणार ना तर इतके अप्रतिम खायला लागतात ना, तर खूप छान. आणि स्वयंपाकामध्ये काही नसलं ना ऑप्शन, भाजी करा, हे करा, ते करा, तर त्यावेळेस आहे ना तर हा पदार्थ एकदम योग्य आहे करायला. आणि कधी कधी आपल्याला कंटाळा पण येतो, भाजी करा, चपाती करा, वरण भात ह्या गोष्टी सर्व करा. तर एवढ्या गोष्टी सर्व करायच्या म्हटलं तर अरे बापरे, कधी कधी खरंच. आणि हे थंडीचे दिवस म्हटलं तर अजिबात स्वयंपाकाची इच्छा नाही, कामं करण्याची इच्छा नसते. आणि अशा थंडीमध्ये झटपट आणि हेल्दी पदार्थ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहे हिरव्या मुगाचं पीठ. हिरवे मूग होते ना ते ते दळलेले आहे, तर त्याचं हे पीठ आहे. तर आपल्याला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण दाखवते. तर आधी तर मला पेस्ट करायची आहे. खूप साऱ्या हिरव्या बाकीच्या फिक्या मिरच्या आहे, बाकीच्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, कारण की मुलं खाणारे आहे म्हणून मीडियम याच्यामध्ये बनवणार आहे. त्याच्यानंतर खूप साऱ्या लसूणच्या पाकळ्या त्यासुद्धा मी सोलून घेतलेल्या आहे. त्या आता मी काय करणार आहे, मिक्सरमध्ये त्याला बारीक करणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण काय भरपूर काही ॲड करू शकतो. तर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे मस्त हिरवे वाटाणे. तर ही हिरवे वाटाणे ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. जारमध्येच हे करणार आहे मी, त्याचं ग्राइंड करणार आहे त्याला पण. आणि एकच नंबर टेस्ट लागते, अगदी अप्रतिम. तर खूप छान होतील बघा, मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला ग्रीन पाहिजे, सर्व ग्रीनरी. तर तर मी याला काय करणार, ग्राइंड करून घेणार. तोपर्यंत मी अजून तुम्हाला पदार्थ दाखव काय टाकायचं आहे ते दाखवते. एक कांदा चॉपिंग करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला खूप सारे खूप खूप सारे अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि मी इतकी सारी कोथिंबीर घेतली, ती छान आता धुवून घेणार आणि मस्त ती पण चिरून टाकायची आहे आपल्याला, तर खायला एकच नंबर लागणार. तर ही एवढी मी चिरून घेणार, धुवून आणि चिरणार. तोपर्यंत हा कांदा सुद्धा असा उभा चॉप कर करते, उभा करणार आहे.
इसी को गति का इस्तेमाल
तर काय होतं,
शशि राणा तैनात थी,
उभा जर तुम्ही चॉप करणार ना तर त्याचे स्लाइसेस ना खायला जेव्हा घेतो ना आपण खाण्यासाठी तर दातामध्ये येताना ते खूप छान लागतं, खूप छान. तर मस्त असं उभा आणि मोकळा करून घ्यायचं आहे टाकताना, त्याला तसंच टाकू नका, एकदम मोकळा करायचा आहे. तर बारीक एकदम चिरायचं आहे आपल्याला, एकदम स्लाइस छोटे छोटे चिरायचं आहे. तुम्हाला दिसतं की नाही पण मी दाखवते नंतर चिरून झाल्यानंतर.
थोड़ी सी राहत भी के साथ ही
कांदा खूप तिखट आहे जास्तीचा.
लाइन में बदलाव
तर असं मी कांदा चिरून घेतलेला आहे, एकदम छान छोटे छोटे स्लाइसेस. त्याला असं मोकळं करून घ्यायचं आपल्याला, नंतर असं मोकळं करून घ्यायचं आहे. आणि आता मी ना कोथिंबीर छान मस्त धुवून घेते आधी आणि नंतर चिरते. आणि कोथिंबीर पण चॉपिंग करून घेतली आणि कांदा पण करून घेतलेला आहे. तर आता मी ना हे ग्राइंड करून घेते. याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे काय काय टाकलेलं आहे. लसूण, वाटाणे, हिरव्या मिरच्या, त्याला ग्राइंड मस्त करते.
आज लेकिन प्रसिद्ध कृष्णा के खाते में जरूर एक विकेट आई. वो बात करें विराट कोहली के साथ और विराट कोहली ये बात करें कि यार कौन सी चैनल पे गेंदबाजी करनी है कि प्रसिद्ध कृष्णा के भारतीय खेमे में बतौर बल्लेबाज ही आपको बता सकते हैं कि अगर आपके पास इतनी हाइट है या पेस है तो कौन से एरिया में आप
तर हे बघा, असं एकदम बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला.
यॉर्कर, ये यॉर्कर की तरफ गए प्रसिद्ध
तर आपण आता बॅटर करायला घेऊ आणि काय कसं करायचं मी तुम्हाला दाखवते.
कृष्णा की तरफ, हालांकि विकेट नहीं मिली, एक ही तरफ समाप्त।
तर याला काय करते मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
करीब है और पे अब आप पूरी तरीके से प्रभाव देख रहे हैं ड्यू का।
तर आता आपल्याला ह्या पिठामध्ये तुम्हाला दिसत नसेल काय काय टाकायचं,
खास करके स्पिनर्स के लिए जिस लेंथ पे आप गेंद डालना चाहते हैं वहां गिनती में रविंद्र जडेजा।
तर आता दिसेल तुम्हाला. आधी मीठ, चवीनुसार मीठ ऍड करून घेते मी.
डेप्थ्स का जो है अपने फुटवर्क के लिए, लेकिन क्विक हैंड्स हैं, बिसाइड्स the line काफी अच्छी खेलते हैं और थोड़ा सा वक्त ले सकते हैं। एक नया बल्लेबाज आया, लेकिन एडन मार्करम ने उनका जो है इरफान को एकदम आसान रखा है, बाउंड्रीज थोड़ी होती है।
नंतर ही पेस्ट केलेली ती टाकते. आणि पोर आहे ना, असं तुम्हाला सांगते, वाटाणे अजिबात खात नाही आणि हा पर्याय एकदम बेस्ट आहे मुलांसाठी. वाटाणे म्हटले ना पोरांना अजिबात नको नको नको, पण मग मी अशा पद्धतीने त्यांना देत असते. आता याच्यातच पाणी घेऊन घेते मी.
रही और अच्छी पोजीशन
तर याच्यातच मी पाणी घेऊन घेतलेलं आहे.
ये श्रृंखला में जो बाउंड्रीज गई हैं, ज़्यादा ऊपर अगर गेंद स्लॉट में डालते बाउंड्री आ सकती है, लेकिन ऐसा काम हुआ है जहां गेंद छूटी नहीं है।
आधी काय करू, याला मिक्स करून घेऊ, नंतर मग ते बाकीचं टाकू आपण. मीठ टाकून घेतलंय आणि हे बॅटर आपण जे केलेलं आहे ना ते टाकलंय फक्त.
बाहर के स्पिनर्स में, ठीक है, वैसी पिचेस नहीं है। यहाँ पे भी वो लेंथ थोड़ी पीछे, जिस तरह से हम हमेशा बाहर की कंडीशन में देखते हैं कि हल्की सी गेंद ग्रिप करती है, और मैं ये पहले भी कह चुका हूँ कि जो कंडीशंस है ना अभी अर्ली विंटर, वहाँ पे नमी रहती है, ठंड रहती है, गेंद इतनी ज्यादा ग्रिप नहीं करती है, सूखी जो पिच रहती है उस वजह से जो ग्रिप करती है वैसी नहीं, नमी के कारण हल्की सी ग्रिप जरूर कर जाती है, तो फर्क पड़ जाता है।
दही सोबत, सॉस सोबत, चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता हे चिला, मुगाचा चिला.
थोड़ा आप अपनी लेंथ में कंट्रोल करना चाहते हैं, वेरिएशन करना चाहते हैं।
खरंच खायला खूप हेल्दी आणि खूप छान आहे, मला तर खूप आवडतं.
रविंद्र जडेजा ने पहला स्पेल बुरा स्पेल नहीं था इन कंडीशंस के लिहाज से, पांच ओवर में चौबीस रन दिए थे जडेजा ने।
मला ना फर्स्ट टाइम खाल्ला होता ना सासूंनी बनवलेला, एकदम अप्रतिम, खूप टेस्टी, खूप छान करायच्या त्या, छोटे छोटे पातळ, अगदी पातळ करायचे.
क्योंकि वो छोटी वाली लेंथ है और अभी तक दक्षिण अफ्रीका बल्लेबाजी कैंप का बैटर्स है वैसे ही इंतजाम आज पहले रविंद्र जडेजा ने खिलाड़ियों का साथ दिया एक रिव्यू की शुरुआत
पाणी जास्त लागतं याला आणि मी थोडं जास्तीचं पीठ घेतलंय. आता सर्व हेच खाणार आहे आणि आवडीने थंडीच्या दिवसात कसं आवडीने खाता गरमागरम, म्हटलं चला कमी नको पडायला सर्वांना.
ये फैसला गेंद की तरफ गए थे, फिर कहा कप्तान गेंद मैं भी अब यही कर लेता हूँ। एक सौ छियालीस पूरे।
आता मी हे बॅटर रेडी करते आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर आपलं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे.
गेंद का इस्तेमाल करना है जडेजा ने बल्ले के ऊपर आते, लेकिन तिरासी का स्पीड से भी गेंदबाजी की थी, वो बढ़िया है आगे की तरफ।
आता आपल्याला काय करायचं आहे, हा कांदा आहे ना बारीक असा मोकळा करून टाकायचा आहे
शॉट लाजवाब, एकदम straight down the ground. Fuller length जिसकी चर्चा कर रहे थे, यहाँ पूरी तरीके से कंट्रोल में ब्रेट्स का।
बहुत खूबसूरत शॉट, बहुत खूबसूरत शॉट ब्रेट्सकी। ये पचास के ऊपर का औसत उन्होंने अपने करियर में ये दिखाया शॉट के द्वारा।
आणि ही सर्व कोथिंबीर टाक.
हाई एल्बो, सीधा बल्ला, एकदम सीधा बल्ला, ज्यादा पैर नहीं निकालते हैं। अच्छी बात है कि गेंद को आने देते हैं अपनी तरफ, और फिर ये गैप सामने बहुत बड़ा, चार रन। स्लो वन की पिछले मैच में ही बात कर रहा था ब्रेट्सकी के सामने, उसका इस्तेमाल वो जब जडेजा ने किया वो स्लो गेंद पे सामने की तरफ, वो ज्यादा बेहतर प्लान मुझे नजर आता है ब्रेट्सकी के सामने।
डेवाल्ड ब्रेविस बहुत एक्टिव, क्विंटन डिकॉक
आणि आपलं बॅटर रेडी झालं, तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपलं बॅटर रेडी करायचं आहे आपल्याला.
आज शायद तिलक वर्मा से आगे कोई नहीं निकल पाए। सभी दावेदार देखे, लेकिन Tilak Varma absolutely gravity defying. पूरी तौर पर क्षण क्या होता है तिलक वर्मा ने कहा हमें नहीं पता।
तर आपलं हे बॅटर मी ना जवळजवळ दहा पंधरा मिनिटं ठेवलं.
इसके
आता आपण याचे मस्त छान चिला बनवून घेऊया
बहुत बड़ा गैप है, अभी भी वक्त था उनके पास, स्पेस था यशस्वी के पास, बाउंड्री लाइन का हिस्सा जहां पे यशस्वी बहुत अंदर थे, लेकिन तिलक
आणि खूप यम्मी लागतं, खरंच खूप यम्मी. चला तर मी बनवते. तर आता तवा तापलाय आपला, आता करायला घेऊ पहिला आपण चिला. आधी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला
हर पल मनाओ केसरी त्योहार। विमल बोलो जुबां केसरी।
आणि काय करायचं, झाकून द्यायचं आहे आपल्याला आहे. आणि आपण झाकून झाल्यानंतर असं मस्त त्याला पलटून देऊ. परत आता थोडंसं तेल सोडून देऊ बाजूने, नॉर्मली थोडं सोडा आणि परत असं झाकून द्या.
शायद करियर में चाहिए
तर आता झालाय हा चिला आपला मस्त. तर आपण याला पण असं काढून घेऊ.
खेलने को देख सकते हैं, जो हाईलाइट हुई है।
बैटिंग की तरफ चलते हुए स्क्वायर एक स्ट्रॉबेरी शॉट।
हा चिला असा रेडी झाला. आपण चटणी किंवा सॉस याच्यासोबत दहीसोबत खाऊ शकतो असे गरम गरम.
मार्करम पूरी कोशिश कर रहे थे ज्यादा से ज्यादा
तर अशा पद्धतीने हे चिला बनवून घ्या आणि इतका खायला टेस्टी लागेल ना, तर खरंच खूप सुंदर लागतात टेस्ट आणि गरमागरम तर एकदम छान.
सीधा चौका लगाया था। उसमें भी ये भी समझ में आता है कि कहाँ करने की जरूरत।
तर चला मी आता बाकीचे सर्व चिला बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
यादव ने पहले ही ओवर में पहली शॉट डाली, उनको भी सामने खेला।
सर्वांना चिला मुगाचा चिला बनवून देते आणि गरमागरम सर्व करते. आता आद्विक आणि त्याचे बाप्पा खायला बसलेले आहे. तर असं मस्त छान तुम्ही पण करून बघा, घरच्यांना खाऊ घाला, मुलांना खाऊ घाला, खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.